18 जुलैला सोशल मीडियावर एका पिक्चरचं नाव वारंवार दिसून येऊ लागलं, ज्याचं ना गाणं पाहिलं होतं, ना ट्रेलर पाहिला, ना त्यातले कलाकार पाहिले होते. तरीही हा पिक्चर अचानक ट्रेंडमध्ये आला आणि सगळीकडे फक्त या पिक्चरचीच चर्चा रंगली. त्याच्या ॲडव्हान्स बुकिंगचीही चर्चा आधी रंगली होती, मग कोटींच्या कमाईची चर्चा झाली. हा पिक्चर म्हणजे Saiyaara. पण Saiyaara सारखा चर्चेत नसलेला पिक्चर अचानक ट्रेंडला कसा येऊ शकतो, हा प्रश्न जसा तुम्हाला पडलाय तसा मलाही पडला होता. यामागे काही स्ट्रॅटर्जी आहे का, की कुठला स्कॅम आहे? Saiyaara चालण्यामागे कारण काय आणि Saiyaaraची एवढी हाईप कशी झाली, पाहूयात या व्हिडिओमधून. सध्या सोशल मीडियावर सगळीकडे फक्त Saiyaaraची चर्चा सुरू आहे. थिएटरमध्ये कुणी वेड्यासारखं रडतंय, तर कुणी चक्कर येऊन पडतंय, तर कुणी छाती बडवून घेतंय. त्यामुळे सिनेमा मोठ्या प्रमाणावर ट्रोलही होतं. पण याची हाईप कशी बनली ते आधी पाहू. Saiyaaraची गाणी आधी गाजली होती असं सांगितलं जातंय. रिलीज नंतर ती कानावर येत आहेत, पण प्रत्यक्षात आधी ती गाजली होती का हा प्रश्न आहे. पण सध्या तरी ही गाणी ट्रेंड आहेत हे खरंय. अरिजित सिंग, जुबिन नोटियाल, श्रेया घोषाल, विशाल मिश्रा आणि सचेत परंपरा यांच्या आवाजात याची गाणी ऐकायला मिळतात, म्हणून मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग पिक्चरकडे ओढला जातोय. Saiyaaraचं टायटल ट्रॅक सगळीकडूनच कानावर पडतंय. हाईपचं दुसरं कारण म्हणजे आजच्या हुकअपच्या जमान्यात जेन झी जनरेशनला पाहायला मिळत असलेली लव्ह स्टोरी. गेल्या काही काळापासून फक्त कॉमेडी, ॲक्शन आणि हॉरर या जॉनरचेच पिक्चर आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या काही वर्षांपासून एखादी प्युअर लव्ह स्टोरी पडद्यावर आली नव्हती. Saiyaaraमुळे हा गॅप भरून निघालाय. त्यामुळेही तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात पिक्चरसाठी गर्दी करतोय. अजून एक कारण, हा पिक्चर मोहित सुरीने डिरेक्ट केलाय. मोहित सुरी हा एक विलन आणि आशिकी 2 सारख्या पिक्चरसाठी ओळखला जातो. त्यामुळे त्याही पिक्चरची छाप यावर दिसून येते. ट्रेलरमध्ये सगळी थीम आशिकी टाईपची दिसून आली. जर टी सिरीज आणि मुकेश भट यांच्यात बिनसलं नसतं तर हा आशिकीचाच तिसरा भाग असता, असं स्वतः मोहित सुरीने सांगितलंय. दुसरं कारण म्हणजे यशराजने वापरलेली मार्केटिंग स्ट्रॅटेजी. यशराज फिल्म्सने या पिक्चरचं शून्य प्रमोशन केलं, म्हणजे यातले चेहरे पिक्चर रिलीज होण्याआधी कुठेही दिसले नव्हते. म्हणजेच एक प्रकारे काही गोष्टी लपवून सिनेमाची हाईप वाढवली गेली. आता बोलूयात त्याच्या कमाईबद्दल. 48 कोटींच्या बजेटमध्ये बनवण्यात आलेल्या Saiyaaraने 4च दिवसात फक्त 117 कोटींची कमाई केली, असं मीडिया रिपोर्ट्सचं म्हणणं आहे. तर परदेशातलाच हा आकडा 17 कोटी सांगितला जातोय. या वर्षी आलेल्या रेड 2, केसरी चॅप्टर 2 यांसारख्या पिक्चरला त्याने मागे टाकलंय. पण हे आकडे कितपत खरे आहेत यात शंका आहे. ॲडव्हान्स बुकिंगच्या बाबतीतही असाच खेळ असतो. प्रत्यक्षात काहीही नसताना बुकिंग झाल्याचं दाखवलं जातं. यामुळे माउथ पब्लिसिटी क्रिएट केली जाते आणि मग पिक्चरला गर्दी दिसून येते. हा एक स्ट्रॅटजीचा खेळ असतो. या पिक्चरच्या बाबतीतही तेच झालं आणि त्यामुळे अगोदर कसलीही चर्चा नसताना सिनेमा अचानक कमाई करायला लागला. आणि राहिली गोष्ट कमाईची, तर बऱ्याच वेळा हे आकडे मुद्दाम वाढवून आणि फुगवून सांगितले जातात. त्याबद्दल कसलीही ऑफिशियल माहिती नसते. सोशल मीडियावर काही लोक हे आकडे जाहीर करतात, त्यामुळे त्यातही शंका असते. या पिक्चरची थीम थोड्याफार प्रमाणात आशिकीशीच मिळती जुळते. हिरो एक सनकी गायक आणि हिरोईन गाणं लिहिणारी एक तरुण मुलगी, अशा विपरीत स्वभाव असणाऱ्या तरुण तरुणीची ही गोष्ट. पण हा picture a moment to remember या कोरियन पिक्चरचा रिमेक असल्याची चर्चा आहे, कारण दोन्ही पिक्चरची सेम स्टोरी आहे.
या पिक्चरची क्रेज खास करून 25 वर्षाखालच्या तरुणांमध्ये दिसून येते. या पिक्चरमध्ये Ahaan Panday आणि Aneet Padda असे दोन नवीन आणि फ्रेश चेहरे आहेत. दोघांचाही हा पहिलाच पिक्चर आहे, पण तरीही जेनझी ऑडियन्सला ते अट्रॅक्ट करतायत. सोशल मीडियावर सध्या सिनेमाची प्रचंड चर्चा होतीये, पण निगेटिव्ह. कारण पिक्चर पाहून ज्या पद्धतीने तरुण ओव्हर रिॲक्ट होत आहेत ते पाहून हसावं की रडावं तेच समजत नाहीये. कुणी चक्कर येऊन पडतोय तर कुणी मोठ्याने ओरडून रडतोय, कुणी कपडे काढून रडतोय तर कुणी पायऱ्यांवर बसून रडतोय, तर कुठल्या थिएटरमध्ये लोक सामूहिक पद्धतीने रडतायत. एका मुलीला तर थेट थिएटरमध्ये CPR द्यावा लागलाय. आणि याच सगळ्या बालिशपणामुळे पिक्चर ट्रोल होतोय. काहींच्या म्हणण्यानुसार हे ओव्हर रिॲक्ट होणं हाही मार्केटिंगचाच एक भाग आहे, कारण हे सगळे व्हिडिओ पाहून पिक्चरमध्ये असं काय आहे असा प्रश्न पडून लोक पिक्चरसाठी गर्दी करतायत. तर यावर काही सायकोलॉजिस्ट आता व्यक्त झालेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आजच्या तरुणांना भावना नाहीयेत असं आपण म्हणत असतो, पण अशातला भाग नाहीये. तर त्यांना फक्त मोकळं होण्यासाठी स्पेस मिळत नाहीये आणि त्यामुळे Saiyaara पाहून त्यांना ती स्पेस मिळते आणि ते तिथे व्यक्त होत आहे. त्यामुळे ही फक्त एक प्रेमकथा नाहीये, तर आजच्या गोंधळलेल्या तरुणाईचा आरसा आहे. म्हणजेच पिक्चरशी कुठे वाईट तर कुठे चांगल्या पद्धतीने चर्चा सुरू आहे. पण चांगल्या असो किंवा वाईट पद्धतीने Saiyaara हे नाव सगळ्यांच्याच तोंडी ऐकायला येत आहे. सोशल मीडियावर सय्याराला व्हायरस म्हटलं जातंय. त्यामुळे सय्याराचा व्हायरस आता आणखीन किती पसरतो हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही ही Saiyaara पाहिला असेल तर तुमचा अनुभव काय तो आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.